छीन लिया जो स्थानीय लोगों का।
पूरे मुंबई और महाराष्ट्र से रोजगार छीनकर एक राज्य में जा रहा है. पूरे देश से, सिर्फ मैं महाराष्ट्र की बात नहीं कर रहा हूं, पूरे देश का रोजगार छीनकर सिर्फ एक राज्य में जा रहा है. ये इजरायली नीति है, आपको बोल रहा हूं मैं. पूरे देश का रोजगार छीनकर एक राज्य में जा रहा है, ये गलत है. मुंबई से, कलकत्ता से, बिहार से सभी ठेके एक राज्य के ठेकेदारों को दिए जा रहे हैं. सभी आर्थिक जो गणित है वो एक राज्यों के तरफ जाने जाने का मार्ग हमको दिख रहा है. तो क्या इस देश में और लोग नहीं है, और राज्य नहीं है, और कोई नहीं है, सिर्फ एक ही राज्य है? ये बहुत गंभीर बात है.
सर, एमएसआरडी कल थाने का जो कल इंसिडेंट था,
सर, संसदेत ज्या पद्धतीने हल्ला झाला होता त्या संदर्भातला,
हाँ,
थाने में कल जो इंसिडेंट हुआ था उसमें अभी तक पुलिस ने कोई गिरफ्तारी नहीं की है। एमएसआरडीसी के बेटे ने अपनी प्रेमिका।
आप जाइए, ये सवाल मुख्यमंत्री से पूछिए, आप जाइए ये सवाल गृह मंत्री से पूछिए, आप जाइए ये सवाल थाने के पुलिस कमिश्नर से पूछिए. अगर आप हमसे पूछते हैं ना ये सवाल, तो आप ये हिम्मत करिए मीडिया ने, मुख्यमंत्री, गृह मंत्री, इस देश के और राज्य के पुलिस कमिश्नर जाकर पूछिए. वो जो भारतीय जनता पार्टी की जो कबूतरे फड़फड़ते हैं ना, ऐसे मुद्दे जब और के होते हैं तो उनसे जाकर पूछिए.
सर, संसदेत ज्या पद्धतीने हल्ला झाला होता त्या संदर्भात सखोल चौकशी करावी असं देखील पंतप्रधान म्हणतात, मात्र टीका टिप्पणी करू नये या प्रकरणात असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
आपण आतापर्यंत काय करत होता प्रधानमंत्रीजी? कोणीही टीका टिप्पणी करत नाही, कोणीही नाही, कोणाला गरज पडली नाही. देशाच्या सुरक्षेचा मुद्दा आहे. पण एक लक्षात घ्या, या देशाच्या संसदेमध्ये काही अज्ञात व्यक्ती घुसतात, हल्ला सदृश्य, बॉम्ब टाकला सदृश्य परिस्थिती निर्माण करतात, अराजक माजवतात. मुळात इतकी मोठी सुरक्षा व्यवस्थेला तडे पाडून जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा या संसदेच्या सदस्यांचा अधिकार आहे सरकारला जाब विचारण्याचा. गृहमंत्र्यांनी संसदेमध्ये यायला हवं आणि त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे. तुम्ही चर्चेपासून का पळ काढताय? सांगा ना सत्य काय आहे, ते का घडलं? या मागचं मुख्य कारण बेरोजगारी आणि महागाई, महागाई आणि बेरोजगारी. ही बेरोजगार मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शिरली. ती दहशतवादी आहेत का? अजिबात नाही. त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली. पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत, त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत. 2 कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता, त्याचं काय झालं? ते दिला नाही, त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन आहे. राहुल गांधींनी खरंच तेच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतोय. मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा आहे. रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही, एवढंच मी सांगतो.
तर कर्ज बाजारीमुळे शेतकऱ्यांची आत्महत्या होते असं मोहन भागवत म्हणतात.
सर, तडजोड मुद्द्यामुळे.
क्लेशदायक आहे. सरकारवर एक प्रकारे त्यांनी बोट दाखवलं.
मग कर्जबाजारी शेतकरी का होते याच्यावर त्यांनी तोडगा द्यावा. भागवत साहेबांनी, सरसंघ चालकांनी त्यांच्या सरकारला हा तोडगा द्यावा. हा कशा करता या आत्महत्या का होत्या? उद्या dharavi त आत्महत्या होतील अशी परिस्थिती आहे. काल dharavi मध्ये जो मोर्चा निघाला हा त्याची चेष्टा या राज्याचे मुख्यमंत्री करतात, उपमुख्यमंत्री करतात. तुम्ही कोणाची दलाली करताय? उद्योगपतीची, भांडवलदाराची? काय म्हणताय ते माणसं बाहेरून आली होती का? होय, प्रधानमंत्री मोदींनी जी चंद्रावती यान उतरवलेलं आहे ना, त्याच्यामुळे तिकडे ट्रॅफिक सुरू झालं आहे आणि ती सगळी माणसं चंद्रावरून आली होती.